योग्य जोडशब्दांचा वापर करून वाक्य बनविणे.
वसंतरावांचा गावी मोठा जमीनजुमला होता. हेवादेवा करणे बरे नव्हे. लग्नकार्यात गडबड असते. वकिलांच्या कोर्टकचेरीतच वेळ जाते. भेटायला आलेली सर्व मित्रमंडळी चेष्टा मस्करी करत होती. माझी आई रोज संध्याकाळी दिवाबत्ती करते.
रिकामटेकडा बसून राहणे चांगले नाही, काहीतरी कामधंदा करावा. छोटी सोनू व मनू भांडीकुंडी खेळत होत्या.
पतीच्या निधनानंतर कमलामावशीने मोलमजुरी करून मुलांना शिकविले. अभ्यासाच्या तासाला वर्गात मुले आळमटळम करत असतील. हिमालयातील गुहेत साधू-संत तपश्चर्या करतात. मोठ्या शहरात गेल्यानंतर राणा कावराबावरा झाला होता.
मी गर्दीतून सहीसलामत बाहेर पडलो. आजोबांच्या अवतीभवती मुलांचा घोळका नेहमी असतो.
ढगफुटीमुळे नदी नाले दुथडी दुथडी भरून वाहू लागले. नवीन कपडे घातलेला बा साजिरागोजिरा दिसत होता. संक्रांतीत स्त्रिया हळद कुंकू कार्यक्रमास जातात. वामनरावांच्या घरी भरपूर दूध दूध दुभते होते.
संपतरावांनी वाढदिवसाला गोरगरिबांना भरपूर दानधर्म केला. घरी आलेल्या पाहुण्यांचे आई-बाबांनी क्षेमकुशल विचारले.